खुशियों की उमंग, उम्मीदों की तरंग, लाते हैं हम संग हर सुबह एक नया रंग. बदली है फिजा, बदला है मौसम, बस बदलना है इस जहां को अपने.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.
नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आपल्याला माहिती आहे मे महिना जेव्हा सुरू होतो आणि त्या महिन्यातला जो पहिला मंगळवार असतो तर तो जागतिक अस्थमा दिन म्हणून पाळला जातो. यावेळेला सहा मे ही तारीख आलेली आहे. आता नेमकं आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की दमा म्हणजे काय, कारण आजकाल समाजामध्ये अनेक व्यक्तींना दम्याची लागण झालेली दिसते, ट्रीटमेंट चालू असते, अनेकांच्या जवळ कायम तो तोंडात फवारायचा पंप असतो, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की या व्यक्तीला दमा आहे. पण आपल्याला नक्की जाणून घ्यावं लागेल की दमा म्हणजे काय, तो कोणाला होऊ शकतो, त्याची काही कारणं आहेत का, आणि हे सगळं या वर्ल्ड अस्थमा डेच्या निमित्तानं आपण जाणून घेणार आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत डॉक्टर अनिल मडके, जे श्वासरोग तज्ञ आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार तुम्हाला आणि सर्व श्रोत्यांना.
बरोबर. सुरुवातीला आपण अगदी थोडक्यात सांगूया की दमा म्हणजे काय, कारण लोकांना वाटतं की काही वेळेला धाप लागली म्हणजे सुद्धा दमाच असू शकतो का, तर ते थोड्या लोकांचं शंका निरसन करूया.
अ, अगदी चांगला प्रश्न आहे की अ, दमा म्हणजे धाप लागणं हे खरं असलं तरी धाप लागणं म्हणजे दमा नव्हे.
हां,
धाप वेगवेगळ्या कारणाने लागू शकते.
बरोबर.
अ, दमा हा फुफ्फुसातल्या श्वासनलिकांचा विकार आहे आणि मी अ, नेहमी सांगतो त्याप्रमाणे सांगेन की दमा हा आजार नाही, ती एक अवस्था आहे आणि ती अवस्था पूर्ण बरी होऊ शकते.
हं. हं, हं.
श्वासनलिका काही काळासाठी अरुंद होतात, बारीक होतात, नॅरो होतात आणि ही अवस्था असलेल्या माणसाला श्वास आत घ्यायला आणि बाहेर सोडायला त्या कालावधीपुरता त्रास होतो आणि छातीतून घरघर आवाज येतो.
हं, हं.
या अवस्थेला दमा म्हणतात. दमा म्हणजे बागुलबुवा करण्याची अजिबात गोष्ट नाही.
हं, हं.
अगदी तान्ह्या बाळापासून वृद्धांपर्यंत कुणालाही, गरोदर मातेला सुद्धा होणारा आजार आहे. पुन्हा एकदा आजार म्हणत असलो तरी हा ही बरा होण्यासारखी अवस्था आहे.
नक्कीच, नक्कीच. आता दरवर्षी याची थीम दिली जाते ह्या डेची, तर यावर्षी थीम काय आहे आणि बाकी याची कारणं वगैरे आपण नंतर बोलूच, पण आधी थीम सांगूया म्हणजे नेमकं कळेल की या ही जी अवस्था होते त्या व्यक्तीची, त्या रो रोग्याची, तर त्यावेळेला त्यातनं त्याला बाहेर येण्यासाठी काय काय गरजेचं असतं आणि ते किती महत्वाचं असतं?
हं. हो, हो. करेक्ट. अगदी. Make inhaled treatments accessible for all.
बर.
म्हणजे दम्यासाठी जी श्वासावाटे घ्यावयाची औषधं आहेत ती सर्वांसाठी उपलब्ध व्हायला हवीत, अशा प्रकारची थीम म्हणजे घोषवाक्य यावर्षीचं आहे.
हं.
म्हणजे दमा श्वासावाटे घ्यावयाची औषधे सर्वांसाठी अशी थीम आहे.
अच्छा.
कारण दमा हा आजार बरा करण्यासाठी आम्ही जी औषधं देतो त्यामध्ये पंप असतात, म्हणजे बोलीभाषेत आपण पंप म्हणूया, त्याला इनहेलर म्हणतात किंवा ड्राय पावडर इनहेलर किंवा रोटाहेलर अशी बरीच नावं त्याला आहेत.
हं, हं, हं. हं, हं. हं.
यामध्ये काय गोष्ट आहे, मी सोपं करून सांगेन की जेव्हा आपल्याला डोळे येतात किंवा डोळे लाल होतात तेव्हा डोळ्यामध्ये थेंब टाकतो. जेव्हा सर्दी होते नाकामध्ये थेंब टाकतो. जेव्हा कान दुखायला लागतो कानात औषध टाकतो. त्वचेला काही जखम होते तेव्हा मलम लावतो.
बरोबर.
म्हणजे काय केलं, तोंडावाटे औषध न घेता त्या त्या अवयवावर काम करणाऱ्या औषधांचा मारा त्या अवयवावर केला.
हं.
आत्ताच मी सांगितलं दमा म्हणजे श्वासनलिकांचा आजार आहे, अवस्था आहे. त्या श्वासनलिकेवर परिणाम करणारी औषधं केवळ त्या पंपावाटे घेतली जातात, एवढंच आहे. पंप म्हणजे पुन्हा त्याचं काही फार भीती वाटून घ्यायची काही कारण नाही.
हं, हं. बरोबर. सर, ही थीम देण्यामागं नेमका उद्देश काय आहे? कारण आपण म्हणलं की ही जी औषधं आहेत दमा असताना श्वासावाटे घ्यायची जी औषधं सर्वांसाठी असं म्हणलंय, म्हणजे ही सगळ्यांना अवेलेबल होत नाहीत?
हं, हं. बरोबर. हं. आहेत. अगदी <chuckles> नेमक्या प्रश्नावर तुम्ही बोट ठेवलेलं आहे. काय होतं की एक तर जेव्हा पहिल्यांदा एखाद्या रुग्णाला त्रास होतो आणि त्यांना त्यांना आम्ही किंवा डॉक्टर्स सांगतात की तुम्हाला दमा आहे, तर एकदम आकाश कोसळल्यासारखं त्यांना वाटतं की आता माझ्या जगण्यात अर्थ नाही, मला काहीतरी मोठं झालंय.
हं. हं, हं, हं.
आता मग एखाद्या हिंदी सिनेमामध्ये दाखवतात एखादा विलन तो पंप ओढत असतो, तशी अवस्था माझी होणार आणि छातीवर हात ठेवून बसावं लागणार, असं काहीही नाही आहे.
हं.
त्यामुळं काय होतं, हा पंप नावाचा जो उपचार पद्धत आहे, ही पद्धत ही पद्धत घ्यायला किंवा पंप घ्यायला लोक घाबरतात, टाळाटाळ करतात.
हं.
त्यामुळे आम्ही औषधं जेव्हा लिहून देतो ही पंपाची, ती चक्क बाजूला ठेवतात, गोळ्या तेवढ्या खातात.
बर.
त्यामुळे उपलब्ध असूनसुद्धा औषधं घ्यायला लोक टाळाटाळ करतात. पहिला भाग. दुसरा भाग, बऱ्याच गावांमध्ये, बऱ्याच पेरीफेरीमध्ये, खेडेगावामध्ये दम्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे आपल्याकडे अंधश्रद्धा आहेत आणि अंधश्रद्धेमध्ये अगदी जून महिन्यात लोक मासा गिळायला जातात, म्हणजे रेल्वे सोडली जायची.
हां.
आता ती अंधश्रद्धा कमी झालेली आहे. कुणी चांदण्या रात्री त्या थाळीमध्ये रस घेऊन आकाशातल्या चंद्राची प्रतिमा त्या थाळीमध्ये बघायची, म्हणजे दमा जाईल, अशा खूप अंधश्रद्धा आहेत.
हं, हं. <chuckles>
आणि लोक काय करतात की अशा बाबा बुवाकडे जातात आणि ज्यांना दमा नाही ते बरे होतात. म्हणजे साधा पंडुरोग म्हणजे ॲनिमिया, त्यामुळे त्यामुळे सुद्धा धाप लागते लोकांना आणि त्यांना वाटतं की मला दमा झाला.
हां, हां.
म्हणजे हे जे मासा गिळून बरे होणारे रोग आहेत ते दमेकरी नसतातच मुळी.
हां.
आता काय भाग आहे की जेव्हा उपचार दिला जातो तेव्हा लोकांकडून इन्हेलर पंप घ्यायला नकार असल्यामुळं ग्रामीण भागात किंवा बऱ्याच ठिकाणी डॉक्टरसुद्धा लिहून द्यायला कचरतात.
हो.
अशा पद्धतीनं केवळ भारतात नव्हे तर जगातल्या अनेक देशांमध्ये इन्हेलर थेरपी लोकांकडून ॲक्सेप्ट केली जात नाही, म्हणून ती पोहोचत नाही.
हं, हं, हं.
आणि अर्थात उपचाराच्या खर्चाचा विचार केला तर वारंवार एखादी गोळी, त्यामध्ये जर स्टिरॉइडसारख्या गोळ्या असतील तर लोकांना सवय लागते, स्टिरॉइडचे साईड इफेक्ट खूप असतात. त्यामुळे जे लोक गोळ्याच द्या म्हणून आग्रह करतात त्यांना नाईलाजानं स्टिरॉइड्स घ्यावे लागतात आणि त्याचे दुष्परिणाम म्हणजे अंग सुजणं, तोंड सुजणं, पित्त होणं, हाडं ठिसूळ होणं, मोतीबिंदू होणं, अशा अनेक तक्रारीला किंवा साईड इफेक्ट्सना सामोरं जावं लागतं, जे की इन्हेलर थेरपीमुळे हे होत नाही, पण लोकांच्या लक्षात येत नाही, त्यामुळं लोकांच्यापर्यंत हे पोचत नाही.
हं. हं. बरोबर. आता तुम्ही गोळ्यांबद्दल सांगितलं, मग स्टिरॉइड शिवाय या गोळ्या बनतच नाही?
हम्म. नाही, आता मी जे सांगितलं इन्हेलर थेरपी जेव्हा आपण म्हणतो किंवा पंप जेव्हा म्हणतो तर दिसायला एक पंप असतो, पण औषधं अनेक प्रकारचे आहेत.
हं. हं. हं, हं. अच्छा.
त्या पंपामध्ये दिलं जाणारं औषध वेगवेगळ्या प्रकारचं असतं, त्यामध्ये एक प्रकार स्टिरॉइडचा आहे, नाही असं नाही.
हं, हं.
पण तुम्हाला मी सांगेन की जेव्हा एखादी गोळी घेतो आपण ती मिलीग्रॅममध्ये असते आणि इन्हेलर थेरपी मायक्रोग्रॅममध्ये असते.
हं.
एक मिलीग्रॅम म्हणजे एक हजार मायक्रोग्रॅम. आणि इन्हेलर थेरपीची गंमत अशी आहे की जेव्हा एक पंप मारतो किंवा एखादी गोळी ओढायची पावडरची घेतो तेव्हा जो डोस आत जातो त्यातला केवळ एक पंचमांश आत जातो, बाकीचा ऐंशी टक्के श्वासावाटे बाहेर टाकलं जातं.
अच्छा.
म्हणजे पुन्हा मिलीग्रॅम टू मायक्रोग्रॅम आणि मायक्रोग्रॅम टू वन फिफ्थ.
हं, हं.
त्यामुळं गोळ्या एखादा माणूस एक दिवसात जेवढ्या घेतो तेवढा डोस महिनाभर यामध्ये पुरतो.
अच्छा.
त्यामुळे इनहेल्ड स्टिरॉइड्स जे आहेत ती इतकी धोकादायक नाही आहेत आणि प्रत्येक रुग्णाला स्टिरॉइड इन्हेलर दिला जातो असं नाही.
हं, हं.
त्यामुळं दम्याच्या रुग्णांनी ह्या इनहेल्ड मेडिसिनला किंवा पंपाला घाबरून जाऊ नये, उलट तो पंप घेतला की बरं वाटतं.
हं.
आता ह्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
<chuckles>
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की बऱ्याच लोकांना पंप घेतल्यावर बरं वाटलं की ते घ्यायला लागतात, पण यातला धोका असा आहे की काही पंप खेड्यातल्या एखाद्या आजोबांना तो पंप आवडतो.
हां.
ते काय करतात की दिलेला जो डोस आहे दिवसातून दोनदा घ्या म्हटलं तर ते काय करतात की गावाकडे शेतामध्ये काम करायला मजूर मिळत नाहीत, मग ते अगदी टुणटुणीत होतात काही दिवसात आणि तो पंप घेऊन शेतावर बांधावर जातात आणि चक्क दोनच्या ठिकाणी वीस वीस पंप घेणारे लोक आहेत दिवसभरात.
बापरे!
हे धोकादायक आहे.
हं, हं.
हं.
तर पंप हा उपयुक्त आहे, म्हणजे ही दुधारी तलवार आहे, दुधारी अस्त्र आहे. त्याचा वापर नीट केला तर बरं आहे, नाहीतर मग त्यानंतर डॉक्टरांना उपचार द्यायला काहीच हातात उरत नाही.
बरोबर.
जेवढा डोस दिलेला आहे तेवढाच घ्यावा, नियमितपणे घ्यावा, प्रामाणिकपणे घ्यावा आणि तो पंप मित्राला वापरायला देऊ नये. मित्राला दम लागतो म्हणजे हा पंप वापर, तेच डॉक्टर होतात. तर हे सर्व आजच्या दिवसाच्या निमित्तानं जाणून घ्यावं.
नक्कीच, नक्कीच. अ, खरं तर माझ्या मनामध्ये पण अनेक शंका आलेल्या आहेत की मग अ, जेव्हा पेशंट आणि डॉक्टरांचं बोलणं होतं या सगळ्या विषयावर, तर तेव्हा पेशंट त्यांच्या मनातल्या सगळ्या शंका असतात तर त्या पूर्णपणे विचारतात.
हं. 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 अ, डिपेंड्स म्हणजे हो, हो.
म्हणजे जसं आपण बोललो की गोळ्या फक्त गोळ्यावर भागतंय ना, नको पंप, त्याची सवय लागेल, ही एक शंका असते मनामध्ये.
हो. हां. अ, गंमत असते. जेव्हा एखादा रुग्ण आमच्याकडे पहिल्यांदा येतो तेव्हा तो डॉक्टरचा अंदाज घेतो.
हं, हं, हं.
<laughs> म्हणजे डॉक्टर कसा आहे बाबा, तो नीट बोलतो का, तो नीट औषधं देतो का?
हं, हं.
आणि त्यांचा एक अनुभव असतो गाठीशी.
हं, हं.
म्हणजे त्यांनी आधी ज्या ज्या डॉक्टरांना आपली तब्येत दाखवलेली आहे त्यांचा अनुभव, त्यांच्या घरातल्या रुग्णांचा अनुभव, त्यांचा पूर्वा आयुष्यातला जो काही एकंदर आजारपणाचा अनुभव, मग तेच ठरवतात की मी किती गोळ्या घेणार.
अच्छा.
आम्ही डॉक्टरनी लिहून दिल्या. अर्थात जेव्हा एखादा रुग्ण आमच्याकडे दहा दहा पंधरा पंधरा फायली घेऊन आलेला असतो, म्हणजे खूप ठिकाणी फिरून, ते मात्र आज्ञाधारक असतात, दिलेल्या सगळ्या गोष्टी पाळतात.
हं. हं.
पण नव्यानं आलेला जो रुग्ण आहे, पहिल्यांदाच त्रास झाला आहे, एक तर तो खूप घाबरतो का एक बिनधास्त असतो.
हं.
ह्या दोन्ही टोकं ही चांगली नाही आहेत.
बरोबर.
आपण दिलेल्या ट्रीटमेंटला शास्त्रशुद्ध पद्धतीनं सामोरं जावं आणि दिलेल्या आज्ञा पाळाव्यात. बऱ्याचदा काय होतं की औषधाने लगेच फरक पडतो तेव्हा गोळ्या बंद केल्या जातात किंवा काही लोक काटकसरी असतात, दोनदा दिलेला पंप फक्त रात्री एकदाच घेणार किंवा एकदा सकाळीच घेणार किंवा गावाला जाताना घेणार, गावावरून आले की बरं वाटतं.
हं. <chuckles>
तर ह्या सगळ्या पद्धती रुग्ण आपापल्या सोयीनुसार वापरतात, त्या वापरू नयेत. काय होतं तुम्हाला सांगतो की जेव्हा आम्ही औषधं देतो तेव्हा औषधांचा परिणाम त्या श्वासनलिकांच्यावर होतो, पण तो टिकून राहण्यासाठी आम्ही दीर्घकाळ देतो.
हं.
म्हणजे असं की मी उत्तरादाखल रुग्णांना सांगतो की तुम्ही जेव्हा घर बांधताय तेव्हा स्लॅबसाठी तीन आठवडे पाणी मारावं लागतं आणि एक दिवस तो स्लॅब मारून त्याच्यावरच्या पट्ट्या काढतात ते, किंवा आता नवीन स्टील वगैरे त्याचे पत्रा वगैरे जो आहे, आणि नंतरचे वीस दिवस सातत्यानं भिजवून ठेवावं लागतं, पोती मारावी लागतात त्याला. मग जर तुमचं घर बांधायचं सुरू असेल आणि तुम्ही वीस दिवस पाणीच नाही मारलं तर घर काही बोलत नाही, लवकर कोसळेल.
म्हणजे वीस दिवस पाणी मारणं त्या स्लॅबसाठी जितकं महत्त्वाचं आहे, तशी आम्ही दिलेली ट्रीटमेंट श्वासनलिका नॉर्मल होण्यासाठी गरज आहे.
बरोबर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा डॉक्टरनी इथं सांगितलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातोय आपल्या दम्यासारख्या आजारासाठी, तेव्हा डॉक्टर ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट, लाईन ऑफ ट्रीटमेंट सांगतात किंवा जे काही सांगितलेलं असतं की गोळ्या किती घ्यायच्या आहेत, पंप किती वेळा घ्यायचा आहे दिवसातनं, हे सगळं त्या त्यानुसार घेणं गरजेचं आहे. तर तुमचा हा आजार किंवा सरांनी जी म्हटलं की अवस्था आहे ती, तर ती लवकर नॉर्मल व्हायला मदत होईल मंडळी. त्यामुळं डॉक्टरनी सांगितलेल्या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. खरं तर तुमचा प्रतिनिधी म्हणून मी हे सगळं डॉक्टरांना विचारत होते, तर आणखी बऱ्याच गोष्टी तुमच्या मनातल्या ज्या असतील त्या मी विचारणार आहे डॉक्टरांना. पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर बोलूया.
ग्रीन रेडिओ नव्वद पॉईंट चार. सुनो ग्रीन, सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन. ग्रीन रेडिओ नव्वद पॉईंट चार.
ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात आणि मी आहे मेधा. आज आपल्याबरोबर आहेत श्वासविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके सर. मंडळी, सहा मेला जो जागतिक अस्थमा दिवस आपण पाळणार आहे, तर त्या अनुषंगानं आज आम्ही सगळं बोलतोय आणि आपल्याला सुरुवातीला सरांनी सांगितलं की जी यावर्षीची थीम आहे दमा श्वासावाटे घ्यायची औषधं सर्वांसाठी, आणि त्याचं उत्तर पण आपल्याला सरांनी दिलेलं आहे की सर्वांसाठी का, तर लोक हे जे पंप दिलेले असतात इनहेल करायसाठी, तर ते वापरत नाहीत किंवा ते अतिवापर किंवा ते न वापरणं हा टोकाचा प्रकार सुद्धा लोकांकडून होत असतो. सर, ही जे इनहेल करायचं औषध असतं किंवा हा जो पंप असतो त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रकार असतात?
हो. हो, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा प्रकार जो आहे तो इनहेलर किंवा ज्याला आपण पंप म्हणू. यामध्ये काय असतं की औषध जे आहे ते द्रवरूपात त्या छोट्या सिलेंडरमध्ये भरलं असतं.
अच्छा.
म्हणजे आपला गॅसचा सिलेंडर असतो ना स्वयंपाकघरात, तसा तो सिलेंडर असतो.
ओके.
आणि तो वरून दाबायचा आणि त्या तोंडावाटे घ्यायचा जो भाग असतो माउथपीस, त्यातून एक स्प्रे बाहेर पडतो. याला मीटर्ड डोस इनहेलर म्हणतात, एम डी आय. म्हणजे एकदा दाबलं की एक मीटर पडतं, एकदा दाबलं की एक मीटर पडतं. असे जवळपास दीडशे ते दोनशे डोस एका पंपामध्ये असतात.
अच्छा.
म्हणजे दररोज दोनदा जर पंप घेतला तर साधारण दोन महिने, एकशे वीस वगैरे असतात, दोन महिने तो पुरतो. याला एम डी आय म्हणतात. दुसरा प्रकार म्हणजे ड्राय पावडर्ड इनहेलर.
ओके.
तो म्हणजे काय की कॅप्सूलमध्ये पावडर भरलेली असते आणि ती पावडर वेगवेगळ्या उपकरणांमधून, मग त्यामध्ये रोटा हेलर आहे, सिप हेलर आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत. म्हणजे औषध कंपन्यांनी ती नावं दिलेली आहेत. त्यामध्ये गोळी टाकणं आणि एक वेगळ्या प्रकारचं बटन दाबलं की ती गोळी फुटते.
आणि मग ती तोंडात धरून ती पावडर आत ओढली जाते. हा दुसरा प्रकार. तिसरा प्रकार म्हणजे नेब्युलायझर. नेब्युलायझर म्हणजे काय, एक मशीन असतं आणि त्या मशीनमध्ये ते द्रवरूप औषध टाकायचं आणि त्याच्यामध्ये प्रेशर क्रिएट केलं जातं आणि त्या प्रेशरनुसार त्या द्रवाचं वाफेत रूपांतर होतं, म्हणजे गरम नसलेल्या वाफेमध्ये, आणि ते पाईपमधून तोंडामध्ये येतं, म्हणजे तोंडात धरायचं ते.
अच्छा.
तर हा नेब्युलायझर हा प्रकार हॉस्पिटलमध्ये आम्ही वापरतो. बरेच लोक हॉस्पिटलमधलं बघून घरी वापरतात. तर माझा सल्ला असा राहील की डॉक्टरनी जर दिलं असेल आणि वृद्ध पेशंट वगैरे असतील तर त्यांच्यामध्ये ते वापरावं, अन्यथा सरसकटपणे नेब्युलायझर वापरू नये. कारण काय विचाराल तर ते जेव्हा आपण घेतो तोंडामध्ये आणि माउथपीस जर स्वच्छ नसेल, खरं तर इन्हेलरच्या बाबतीत, डी पी आयच्या बाबतीत सर्वच प्रकारच्या तोंडावाटे घ्यायच्या ह्या औषध प्रकारांमध्ये माउथपीस जर स्वच्छ नसेल तर तोंडामध्ये इन्फेक्शन जाऊ शकतं.
बरोबर.
तर हा महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायला पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा लहान मूल हे उपचार घेत असतं, लहान मुलाला दमा असतो किंवा अत्यंत वृद्ध व्यक्ती आहे, तो कॅनिस्टर जो असतो म्हणजे पंप जो असतो ते दाबल्यानंतर श्वास जोरात आत घ्यावा लागतो.
हां.
खरं तर ही पद्धती जी उपचार पद्धती आहे जेव्हा आम्ही नव्यानं सुरू करतो त्यासाठी आम्ही एका असिस्टंटची नेमणूक केली, तो शिकवतो त्यांना, हे शिकावं लागतं.
बरोबर.
आणि ज्या व्यक्तीला हे जमत नाही, म्हणजे वृद्ध व्यक्ती आहे आणि हात थरथरतोय, पार्किन्सन्स डिसीज आहे, लहान मुलं आहे, त्यांना हे पंप घ्यायला जमत नाही, तर काय असतं अशा रुग्णांमध्ये या पंपाला जोडून एक स्पेसर, म्हणजे काही वेळा आम्ही यापूर्वी आपल्या मिनरल वॉटरच्या बाटल्या त्याला भोग पडून आम्ही वापरायला सांगितलंय, म्हणजे ज्याला आपण भारतीय जुगाड म्हणतो.
<laughs>
तर ते ज्यांना खरंच पेरीफेरीमध्ये जे आता जे डॉक्टर्स फॅमिली फिजिशियन्स हा कार्यक्रम ऐकत असतील त्यांनी आपल्या गावातल्या रुग्णांसाठी रिकामी झालेली पाण्याची बाटली ही वापरू शकताय. ते स्पेस क्रिएट करायचं आहे, फक्त ती कोरडी असावी, ती स्वच्छ असावी, त्यामध्ये कुठलं पेट्रोल किंवा तेल वापरलेलं नसावं आणि ते एका बाजूला भोग पाडून, म्हणजे खरं तर स्पेसर, त्याची किंमत परत चार पाचशे रुपये असते. तर ते त्या एका बाजूला तो इन्हेलर घालायचा, दुसऱ्या बाजूला माउथपीस, आणि ते दाबायचं आणि आरामात श्वास घेत राहायचं तीन चार मिनटं. म्हणजे त्या बाटलीमध्ये आलेलं किंवा स्पेसरमधले आलेलं औषध हे तोंडातून जातं श्वासनलिकेत. लहान मूल जे तोंडात हे पण धरू शकत नाही त्यांच्यासाठी माउथपीस असतो.
आणि तो माउथपीस म्हणजे मास्क असतो, मास्क तो ठेवायचा आणि त्यावर ते मशीन लावून द्यायचं. म्हणजे सगळ्या सुटसुटीत अशा व्यवस्था आहेत.
हं.
फक्त हे वापरायचं कसं, हे नीट वापरलं तर तो डोस आतमध्ये जातो, अन्यथा नाही.
बरोबर.
अर्थात यामध्ये आणखीन एक जोडून सांगतो, इनहेल्ड थेरपीमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पूर्वी आजीबाईचा बटवा म्हणून बऱ्याच गोष्टी असायच्या, म्हणजे ज्येष्ठमध चघळा, बडीशेप चघळा, पोटात दुखतंय तर ओवा खा.
हं, हं.
तर वाफ जी घेतो आपण, आम्ही सांगतो रुग्णांना की वाफ घ्या, तर वाफ कशी घ्यायची? सरळ स्टीलचं पातेलं आपल्या चुलीवर किंवा आपल्या गॅसवर किंवा शेगडी इलेक्ट्रिक आता हल्ली असते, तर त्यावरती ठेवावी, पाणी टाकून त्याची वाफ घ्यावी. हल्ली बऱ्याच घरामध्ये मशीन्स असतात आणि त्या मशीनमधून वाफ घेतात, ते धोकादायक आहे.
हं. अच्छा.
पूर्वी एका मुलाखतीत मी सांगितलेलं आहे की अशी वाफ घेणं ही श्वासनलिकांना बाधा आणते. तर असं मशीन जर असेल तर टाकून द्या, कुणाला वापरायला सांगू नका आणि तुम्ही वापरू नका.
हं.
साध्या आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीनं वाफ घ्यावी.
अच्छा.
अगदी लहान मूल असेल तर बाथरूममध्ये पाणी उकळून स्टीम बाथ घ्यावी.
हं, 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 हं. अ, आता तुम्ही हे सगळं सांगत असताना सर तुम्ही अ, वृद्धांचा उल्लेख केला, लहान मुलांचा उल्लेख केला.
हं. हं, हं.
नेमका दमा हा कुणाकुणाला होऊ शकतो का कुणालाही होऊ शकतो?
कुणालाही होऊ शकतो.
हं.
खरं तर हा थोडा अनुवंशिक आहे, संसर्गजन्य नाही.
बरं.
म्हणजे बरेच लोक काय म्हणतात की ह्यांना दमा झालाय, मग लहान मुलांना घेऊ देत का नको? घेऊ देत, तो संसर्गजन्य नाही, अनुवंशिक आहे.
हो. हां, हां.
आई वडिलांपैकी, आजी आजोबांपैकी कुणाला असेल तर त्यांना होऊ शकतो.
हं, हं.
अगदी एक दिवसाच्या बाळापासून अगदी शेवटच्या श्वास मोजत असलेल्या वृद्धांपर्यंत आणि गरोदर स्त्रियांना सुद्धा कुणालाही होऊ शकतो.
अच्छा. पण सगळ्यांची ट्रीटमेंट अ, किती लाँग असते?
मी आत्ताच सांगितलं, खरं तर बऱ्याच लोकांना ॲक्सेस नाही, नेमकं कुठं जावं माहीत नाही.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही पंढरपूरला जायचं आहे आणि इकडे बेंगलोरच्या गाडीमध्ये बसला तर पंढरपूर म्हणजे आपण sangli त आहोत म्हणून, तर त्या पंढरपूर येणारच नाही ना.
हं.
तुम्ही नेमक्या तज्ज्ञाकडे जाऊन नेमका उपचार घ्यायला पाहिजे.
<chuckles> हं, हं.
तर आणि काही पथ्य असतात, म्हणजे ज्या कारणांमुळे होतो, जसं की परागकण, वातावरणातला बदल, काही प्रकारची औषधं, थंड पेये, रंग वेगवेगळे, वास असतो तो, आणि अर्थात घरामध्ये आपण उदबत्ती लावतो, अगरबत्ती लावतो, डास पळणाऱ्या मॅट्स लावतो, लोक सिगारेट ओढतात, हे सगळं नाकावाटे जे जे जातं, धूळ, ह्या सगळ्यामुळे, त्यामुळे त्यात कण असतात, सेंद्रिय कण असतात, तर या सगळ्यामुळे आणि काही औषधामुळे सुद्धा दमा होतो.
हां. हं. हो. हं. हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत.
हां, हां.
ज्यांना वेगवेगळे विकार आहेत त्यावर त्यांनी मात केली पाहिजे. काही बीपीच्या गोळ्या असतात त्यामुळे सुद्धा त्रास होतो, ॲस्पिरिनमुळे सुद्धा त्रास होतो.
बरोबर. हं, हं, हं. हो. अच्छा,
तर ह्या सगळ्या कारणांमधलं कारण शोधून त्यावर मात करायची.
हां. म्हणजे थोडक्यात ऑब्झर्वेशन करायचं की आपल्याला कशामुळे त्रास होतोय.
अगदी, अगदी, अगदी.
हं, हं.
आणि भूलतापांना बळी पडायचं नाही.
हं.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी ॲलर्जी चाचणी करा म्हणून मोठमोठ्या जाहिराती येतात, पण त्याच्या मागं न लागता तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. खरं तर हा विषय इतका महत्त्वाचा आहे आणि आपण दरवर्षी हा विषय बोलतो. बऱ्याच गोष्टी तुम्हाला मंडळी माहिती पण आहेत. पण आज नेमकं आपण बघितलं की अ, ही जी औषधं आहेत, इन्हेल करायची जी औषधं आहेत, तर ती सगळ्यांनी वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला लगेच त्याच्यातनं रिलीफ मिळतो आणि त्याचा योग्य वापर डॉक्टरांच्या सांगण्यानुसारच करायचा आहे. हे आजचं महत्त्वाचं अ, एक वाक्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी तुमच्या प्रश्नाचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर शेवटी थोडं राहिलं की अगदी कमीत कमी काळापासून काही महिने, काही वर्षेसुद्धा पण नवीन औषधं आलेली आहेत.
हं. हं. हं.
आता आमच्याकडचे बरेच रुग्ण तीन दिवसातून, चार दिवसातून एकदा पंप घ्यायला लागतो. तीन तीन पंप घेणाऱ्या रुग्णांचं औषध हे एका पंपावर चार दिवसातून एकदा इतकंपर्यंत आलेलं आहे, कारण नवीन मॉलिक्युल्स आलेले आहेत.
ग्रेट, ग्रेट. बरोबर.
त्याचा फायदा लोकांनी करून घ्यायला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. तर नक्कीच अ, जी या अस्थमामधून जात आहेत, या त्रासातून जी मंडळी जात आहेत, तर त्यांच्यासाठी हा आशेचा किरण सरांनी सांगितलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अ, सहा मेला होणारा जो जागतिक अस्थमा दिन आहे, तर त्याच्या अनुषंगानं या सगळ्या गोष्टी अ, श्वासविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्याचं पालन नक्की करा. योग्य ती औषधं, योग्य तो उपचार डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करा. म्हणजे ही जी तुमची अवस्था असते दमा अ, होणार होण्याची, अस्थम्याची, तर ती हळूहळू कमी होईल आणि अ, तुम्ही म्हणालात एक्झॅक्टली दमा तर बरा होईलच आणि या त्रासातून लवकरात लवकर तुम्ही बाहेर पडाल असं म्हणायला हरकत नाही.
दमा बरा होईल, दमा बरा होईल. अगदी.
तर अ, नक्की हे तुम्हाला मार्गदर्शक ठरणार आहे. आज मात्र मी इथेच थांबते. पुन्हा भेटतोय आपण पुढच्या रविवारी. सर, तुम्ही इथं येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
खुशियों की उमंग, उम्मीदों की तरंग लाते हैं हम संग हर सुबह एक नया रंग. बदली है फिजा, बदला है मौसम, बस बदलना है इस जहां को अपने.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.